नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी GaneshBhandare, Kamthi Khurd, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज आपण माझ्या पपईच्या बागेत आहात आणि यावर्षी आपण आपल्या शेतामध्ये 15 नंबर पपईचा प्रयोग केलेला आहे. अतिशय सुंदर वाढ या ठिकाणी दिसून येते. ग्रीनरी छान आहे. सध्या फळधारणा चालू आहे, फुलधारणा सुरू आहे. मे महिना आहे तरी पण वातावरण बदलल्यामुळे जर थोडा फायदा पपईला दिसून येतो आहे, कारण तापमान कंट्रोल झालेलं आहे. तर आज मी जो व्हिडिओ बनवत आहे तो व्हिडिओ म्हणजे पपई फळाच्या संदर्भात असलेले पूर्वीचे गैरसमज आणि त्याची वस्तुस्थिती किंवा सत्य काय आहे याच्याविषयी आपल्याशी चर्चा करावी, बोलावं, मनोगत मांडावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर पूर्वीपासून पपई हे भारतातले एक चांगलं फळपीक आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये आम्ही लहान असताना पपई फळाच्या संदर्भात अनेक गैरसमज हे अज्ञानातून पसरले गेलेले होते आणि ते गैरसमज कोणते आहेत आणि खरं काय आहे हे तुम्हाला सांगावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर पहिला गैरसमज पूर्वी पपईच्या फळाच्या संदर्भात म्हटला जायचा की पपई रोग काढते, म्हणजे पपईमुळे अनेक रोग उद्भवतात असा एक गैरसमज हा निर्माण झालेला होता. खरं तर आमच्या घराच्या शेजारी एक चांगला उकिरडा होता आणि त्याच्याभोवती सातत्याने पपईचं फळ यायचं, परंतु मनामधली ही जी भीती आहे की पपईचं फळ हे रोग काढते हा गैरसमज पसरलेला होता, मुळे आम्ही पपई खायचो नाही. परंतु तो गैरसमज असा नव्हता की रोग काढते, तर आपल्या शरीरातला रोग बाहेर काढते असा आहे. म्हणजे गैरसमज हा असा असतो आणि समज हा असा असतो. तर पपई हे अतिशय मोलाचं फळ आहे, कारण खनिज असतील, जीवनसत्वे असतील, यांचा मुबलक साठा या पपईमध्ये असतो. अजीवनसत्वाचा समृद्ध साठा हा पपई फळामध्ये आहे आणि ते सहजासहजी उपलब्ध होणार आहे. म्हणजे शरीरातून रोग बाहेर काढणारं फळपीक म्हणजे पपई आहे. रोग काढणारे किंवा रोग उद्भवणारे फळपीक नाही, तर रोग बाहेर काढणारं फळपीक आहे. हा एक समज या ठिकाणी दूर होणं गरजेचं आहे. दुसरा एक गैरसमज मनामध्ये पेरला गेलेला असायचा की पपईचे बी पायदळी तुडवू नये, रात आंधळेपणा होता. खरं तर बी पायदळी तुडवल्यामुळं रात आंधळेपणा होत नसून तर ते पपईचं बी हे अत्यंत मोलाचं बी आहे, अतिशय महाग आहे आणि अत्यंत मोलाचं हे बी पायदळी न तुडवता ते जतन करून त्याचं रोपण केलं पाहिजे, पपईची वाढ केली पाहिजे. कारण पपईमध्ये अजीवनसत्व मोठ्या प्रमाणात असतं आणि अजीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला डोळ्याचे विकार होत असतात किंवा रात आंधळेपणा होत असतो. तर आपण जर नियमितपणे सातत्याने पपईचं सेवन केलं तर आपल्या शरीरामध्ये कधीही अजीवनसत्वाची कमतरता भासणार नाही, डोळ्यांना कमतरता भासणार नाही, डोळे कमजोर होणार नाहीत. म्हणून पपईचं बी पायदळी तुडवल्यामुळं रातांधळेपणा होत नाही, तर पपईचं बी पायदळी तुडवून ते नष्ट झाल्यामुळे पपई आपल्याला खायला मिळणार नाहीत आणि त्या अनुषंगाने आपल्याला अजीवनसत्व पण मिळणार नाही. म्हणून पपईचं बी पायदळी तुडवू नये अशा प्रकारचा एक समज आणि गैरसमज मनामध्ये त्यावेळेस पेरले गेलेले होते. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये, जेवणामध्ये पपई फळाचा अंतर्भाव केला पाहिजे, सॅलडमध्ये उपयोग केला पाहिजे आणि सहज उपलब्ध होणारं फळ आहे, अत्यंत मोलाचं फळ आहे. आपण आपल्या नियमितपणे काय करत असतो की पिझ्झा खात असतो, बर्गर खात असतो, कुठं वडापाव खात असतो, चायनीज आयटम खात असतो. परंतु जर आपण फळपिकांवर खर्च केला, फळांवर खर्च केला तर आपलं निश्चितपणे आरोग्य सुधारतं. आणि मुळात पपई हे कमी रासायनिक घटकांवर येणारं फळपीक आहे, कारण जास्त रासायनिक जर ह्याला अटॅक झाला तर हे व्हायरसग्रस्त होतं. म्हणजे सेंद्रिय घटकावर पपईची खूप चांगल्या पद्धतीनं वाढ होत असते. आपण सुद्धा हा प्रयोग आपल्या शेतामध्ये केलेला आहे. जास्तीत जास्त सेंद्रिय घटक आपल्या पपई पिकामध्ये वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे खूप सुंदर वाढ आम्हाला दिसून येते आहे. आणि पपईच्या फळांसंदर्भात आपले काही गैरसमज असतील तर ते आपण मांडावे, परंतु एकच आहे की पपईचं फळ हे अत्यंत मोलाचं आहे, खनिज आणि जीवनसत्वांनी समृद्ध आहे, ते आपल्या जीवनामध्ये अवश्य त्याचा वापर करायला पाहिजे. धन्यवाद.